हॉटेल मुन्नाची जेवणाची क्वालिटी हे पहिल्यापासून ते आज तागापर्यंत नंबर वन ला.
दहा पैकी दहा.
जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजे एकदम खास वाटली, त्यामुळे मी परत अजून एक बार माझ्या मित्राला घेऊन आलेलो आहे.
यातली चव, यातलं टेस्ट, यातली व्हरायटी किंवा ही गर्दी साक्ष देते बाजूची. तसं थोडक्यात गरिबांना परवडणारा आणि श्रीमंतांना आवडणारा असं हे हॉटेल आहे.
जेवण चांगलं. तर मित्रांनो, हे आलेले आहे आमची मटन थाळी, चिकन थाळी आणि परत एकदा मी सांगितलंय चिकन लेग पीस तंदूर. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पंढरपूर इथल्या हॉटेल मुन्ना. व्हेज नॉन व्हेज पासून सगळ्या गोष्टी भेटतात. तर अं, हे आहेत अमर दादा, हॉटेलचे ओनर. तर दादा, तुम्ही आम्हाला जेवणासाठी काय सजेस्ट करू शकता आपल्या इथलं स्पेशल म्हणजे आम्हाला खाण्यासाठी?
नमस्कार. आपल्या इथं स्पेशल म्हणजे चिकन तंदुरी बेस्ट, स्टार्टर मध्ये सर्वात बेस्ट ऑप्शन आहे चिकन तंदुरी. आणि मेन कोर्स मध्ये आपली स्पेशल तुपातली मटन थाळी, म्हणजे शेवटच. इथं खाल्लं की परत दुसरीकडे विषयच नाही.
ठीक आहे, तर आता दादा म्हणतात आपल्याला मटन थाळी आणि chicken chicken tandoor chicken tandoor स्टार्टरला.
chicken tandoor starter मध्ये.
तर आपण आता ते ट्राय करणार आहोत मित्रांनो. तर हॉटेल मुन्नाची जी काय गर्दी आहे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो आणि आपल्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी कशी ते एकदम प्रामाणिकपणे, हे मालकच म्हणून असं नाही की उगाच म्हणायचं की चांगलं आहे असं तसं.
नाही नाही ते
आणि प्लस आपण कस्टमर जे जेवण करतय त्यांचा देखील फीडबॅक घेऊ, कारण माझ्या म्हणण्यावर तुम्हाला विश्वास बसत नाही. त्याच्यापेक्षा आपण जे रेग्युलर कस्टमर आहे, ते काय हॉटेल काय लय हायवेला वगैरे नाही, हॉटेल गावात आहे आणि यांचं जे कस्टमर येणार आहे ते सगळं रेग्युलरचं कस्टमर आहे. तर मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात भेटू, जे दादा आपल्याला जेवाय देणार आहेत मटन थाळी आणि चिकन तंदूरचा आस्वाद घेऊ आणि भेटूया आपण आता थोड्याच वेळात.
चिकन तंदूर.
दादा, तुम्हाला हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
हॉटेल मुन्नाची जेवणाची क्वालिटी हे पहिल्यापासून ते आज तागापर्यंत नंबर वन ला. अख्ख्या पंढरपुरात कुठेही जरी गेला तर हॉटेल मुन्नाची सर कुठेच येत नाही, एवढं उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आहे. तसंच मटन थाळीची टेस्ट आहे, तसेच चिकन थाळीची टेस्ट आहे. त्याचप्रमाणे व्हेज मध्ये जर घेतलं तरी पण तीच म्हणजे same quantity same quantity same same quality आहे.
म्हणजे तुम्ही इथं कंटिन्यू जेवणासाठी येता?
कंटिन्यू कंटिन्यू किमान पंधरा दिवसांत तरी एकदा राहतो आम्ही, एका पंधरा दिवसांत फिक्स राहतो. आणि हॉटेल मुन्ना अख्खं पंढरपूर जरी कुठे गेला, जिथं मुन्नाशिवाय पोट भरत तिथं बाकी म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय की बाकी कुठे जरी गेला जे तिथे कसं भरून कसर भरून येत नाही, तिथं आल्यानंतर आमची कसर पूर्णपणे भरून निघते.
धन्यवाद धन्यवाद दादा.
थोडक्यात सांगायचं झालं त्रास.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की दादा कंटिन्यू इथं जेवणासाठी येतात आणि त्यांना खरंच जेवणाची क्वालिटी आवडलेली. दादा, तुम्हाला हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली? तुम्ही व्हेज घेतलंय, त्यांनी नॉन व्हेज घेतलं होतं, तर व्हेजची कशी क्वालिटी?
जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. मी जे जेवायला मी पहिल्यांदा आलो इथं, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे.
परत येतान का नाही?
हो, येणार की.
आवर्जून येणार.
हो, आवर्जून येणार.
मी तुम्हाला दहा पैकी किती मार्क देणार? तुम्ही रेटिंग किती देणार दहा पैकी?
दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा. धन्यवाद दादा. तुम्हाला हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर क्वालिटी आहे.
कधीपासून येत आहे तुम्ही? फर्स्ट टाइम का याच्या अगोदर पण आले होते?
चार पाच वेळा झाले इथे.
चार पाच वेळा आलात.
हा,
तर तुम्ही ह्या हॉटेलला येण्यासाठी कोणाला सजेस्ट करू शकता की बाबा जेवणाची क्वालिटी चांगली, आम्ही आलोय, तुम्ही पण चला?
बऱ्याच ठिकाणी मी जाहिरात करतो या हॉटेलची. हा, एकदम एक नंबर जेवण आहे. आणि दुसरी गोष्ट, मसाल्यापासून अं, ह्या हॉटेलमध्ये पोट फुगायचं किंवा उद्या सकाळी हे व्हायचं, पोट हा गडबड होत नाही, व्यवस्थित जेवण, हा घरगुती मॅटर सारखं जेवण व्यवस्थित.
हा, म्हणजे पोटात गडबड होत नाही, जेवण आपल्या घरगुती पद्धतीचं एकदम. बर, आणि हे दहा पैकी किती मार्क देऊ शकता, कितीची रेटिंग देऊ शकता?
दहा पैकी दहा पैकी दहाच मार्क देऊ शकतो या हॉटेलला.
दादा, तुम्हाला हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी मात्र एक नंबर आहे, कारण मी इथं तीन ते चार वेळा येऊन गेलेलो आहे जेवायसाठी आणि त्याची मला क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजे एकदम खास वाटली. त्यामुळे मी परत अजून एक बार माझ्या मित्राला घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला आवडली म्हणून तुम्ही यांना देखील सोबत घेऊन.
हो, शंभर टक्के.
तुम्ही फर्स्ट टाइम आले का?
हा, माझ्या मित्रांना आला.
मी नाही, दोन दुसऱ्यांदा दुसऱ्या
हा, ह्यांनी दुसऱ्यांदाही माझे दोन मित्र फर्स्ट टाइम आले.
तुम्ही कुठले
मी माझा प्रॉपर अकलूज हा गाव आहे खास.
राहायला?
मग मी राहतो पंढरपूरमध्ये, पण माझं सारखं अकलूज पंढरपूर चालू आहे, पण जेवणासाठी मी खास इथंच येतो, कारण मला क्वालिटी म्हणजे एक नंबर वाटते.
ह्या आणि या जेवणाला तुम्ही दहा पैकी किती मार्क देऊ शकता?
दहा पैकी दहा दिले तर म्हणलं तर शंभर टक्के देणार, एवढी गॅरंटी आहे. कारण ह्या जेवण केल्यानंतर असं वाटत नाही की मला कधी मला त्रास होतोय. एवढ्या म्हणजे मला छान आहे, कारण ती सगळं मस्त, त्यामुळे एवढा आनंद वाटतो की जेवण करून गेले की ह्याची आठवण राहते.
एकदम घरगुती खाल्ल्यासारखं. दादा, तुम्हाला हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
हातात अन्नाचं घास आहे, खोटं तरी बोलणार नाही, खरंच बोलणार. आणि ज्याने अन्नाने आम्ही तृप्त होणार आहे. मुन्ना जसा मुन्नाभाई होता तसं मुन्ना आहे. आणि अन्नाविषयी तर खोटं बोलण्याची काही गरज नाही. यातली चव, यातलं टेस्ट, यातली व्हरायटी किंवा ही गर्दी साक्ष देते बाजूची. तसं थोडक्यात गरिबांना परवडणारा आणि श्रीमंतांना आवडणारा असं हे हॉटेल आहे, असं हे आहार आहे.
जेवण चांगलं.
हे आमचे मित्र आहेत विशाल घुगे म्हणून. आम्ही नेहमी वर्षातून एकदा पंढरपूर वारीला येतो. सरकारी नोकरदार आहे, आहे त्यामध्ये जेवणाची कुठं सोय होत नाही. आपल्याला खास जेवणही मिळतं आणि आपलं तृप्तही होतो. असं मी सोलापूरहून आलो, हे माझे मित्र बार्शीवरून आला आणि हे जिल्ह्याचं ठिकाण सोलापूर एक पंढरपूर असल्यामुळं आमची सोय इथं खाण्यापिण्याची होती.
कुठून आला तुम्ही? सोलापूरहून. म्हणजे तुम्ही तिकडून आले की जेवायला इथंच येता.
निश्चित निश्चित येणार. आणि आता ते काय मोजून वगैरे सांगू शकत नाही.
आणि किती वेळ आहे तुमची इथं येण्याचे? पण बऱ्याच वेळा आला.
वेळ जेवणाची आली, पंढरपुरात होतो, आवर्जून मुन्नाभाई आठवणार. मुन्ना एके मुन्ना.
मुन्ना मुन्ना.
आमचे मित्र एक दोन शब्द सांगतील, त्यांचं पण तुम्ही विचारू शकता.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला रेटिंग विचारतो, दहा पैकी किती मार्क देऊ शकता?
पैकीच्या पैकी असा डिश आहे, दुसरं काही मागायचं नाही, अजून एकदा कॉल करायचं नाही.
ठीक.
आनंदाने इव्हन कांदा लिंबू काही म्हणजे त्यात म्हणजे एक नंबर.
सर्व्हिस बद्दल काय सांगू शकता?
सगळे मुलं होतकरू आहेत, वेळेवर देतात, ऑन the spot लवकर देतात, स्वच्छता आहे, टापटीपणा आहे, मुलं सगळे होतकरू आहेत.
वेळेवर सगळे भेटत.
काय म्हणजे असं काय इतकं जे- कमीत कमी वेळेला असं हॉटेल भेटतं, त्यापैकी एक हॉटेल म्हणजे मुन्ना हॉटेल.
धन्यवाद धन्यवाद.
खूपच कमी, एकच नंबर.
तुम्हाला कसं जेवण वाटलं?
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि तुम्ही किती वेळा, दहा पैकी?
मा- मी लास्ट वीक पासून या आपल्या वीक पर्यंत ही माझी चौथी वेळ येते.
अरे वा. हा, चार वेळा आलात आताच्या.
हो, ही माझी चौथी वेळ. मला खूप आवडली क्वांटिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी खूप आवडली मला.
काय रेटिंग देऊ शकता दहा पैकी?
Out of ten nine.
Ten पैकी नाही.
Nine.
तुम्हाला हॉटेल मुन्नाची क्वालिटी कशी वाटली आणि कधीपासून तुम्ही इथे येतात?
क्वालिटी एक नंबर आहे. आम्ही एक वर्षापासून इथे येतो. मस्त वाटलं जेवण, खूप छान.
आणि दहा पैकी किती मार्क देऊ शकता तुम्ही हॉटेलला?
दहापैकी नऊ तर मार्क देऊ शकतो.
ताई, तुम्हाला हॉटेल मुन्नाची जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
छान वाटली, खूप छान आहे.
तुम्ही किती वेळा आले इथे जेवणासाठी?
पहिल्यांदाच आली.
दहा पैकी किती मार्क देऊ शकता?
दहा पैकी नऊ.
नऊ मार्क. सर, तुम्हाला कशी वाटली हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी? दहा पैकी किती मार्क देऊ शकता?
दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हॉटेल मुन्नाच्या जेवणाची क्वालिटी एक नंबर असल्यामुळे भरपूर गर्दी पाठीमागे तुम्ही पाहू शकता. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण देखील जेवण करणार आहोत आणि जेवण झाल्याच्या नंतर मी देखील तुम्हाला जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी सांगतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत हॉटेल मुन्ना येथे. तर मी अर्धा तास वेटिंगला थांबलो होतो. वेटिंगला का तर खरंच ह्यांना कस्टमरचा प्रतिसाद खूप बेस्ट आहे आणि मला काय वाटलं नाही की मी वेटिंगला थांबलो वगैरे. टेबल खाली झाल्याच्या नंतर आम्ही बसलोय जेवणासाठी. तर मी आज दोन मटन थाळी, एक चिकन थाळी आणि हे तीन चिकन तंदूरची ऑर्डर दिलेली, chicken leg piece tandoor sorry. तर थोड्याच वेळाने आता मी जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी काय आहे हॉटेल मुन्नाची ती सांगतो. तर भेटूया आपण आता थोड्याच वेळात. तर मित्रांनो, ही आलेली आहे आमची मटन थाळी, चिकन थाळी आणि परत एकदा मी सांगितलंय चिकन लेग पीस तंदूर. तर थोड्याच वेळात आता हे खाल्ल्याच्या नंतर याची क्वालिटी क्वांटिटी कशी मी तुम्हाला सांगतो, कारण हे बघताच कळतं की क्वालिटी बेस्ट आहे, कारण बऱ्याचशा लोकांचा आपण फीडबॅक देखील घेतलेला आहे. तर आता हे खात आणि मी तुम्हाला दाखवतो आणि खाल्ल्याच्या नंतर देखील फीडबॅक सांगतो. धन्यवाद.
जस्ट मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे आणि क्वांटिटी पण एक नंबर आहे. पोटभर जेवण झालंय. आता आता डायरेक्ट झोप यायला लागली. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.